नमस्कार मित्रांनो, मी आहे सुरेश. लाडकी बहीण योजना या योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. तर या योजनेचे पैसे कसे चेक करायचे आणि ते कुठं बघायचे आणि जे आपण ऑनलाईन फॉर्म भरला होता आणि काही जणांनी ऑफलाईन फॉर्म भरला होता, तर काही जणांचे पैसे तर पहिला जे इन्स्टॉलमेंट होता पंधराशे रुपये आणि दुसरा होता ते तीन हजार आणि तिसरा जे होता ते साडेचार हजार रुपये, असे हे सर्वांना हे पैसे मिळाले. तर काही महिलांना या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत. तर आपण या ठिकाणी लाडकी बहीण योजना हे या गुगलमध्ये जाऊन हे सर्च करायचं आहे. या ठिकाणी बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याला जाऊन तुम्ही क्लिक करा आणि क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या पुढे असा इंटरफेस येईल. तर बघा, या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे तुम्हाला. तर या ठिकाणी हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. तर टोल फ्री नंबर आहे एकशे एक्क्याऐंशी. या ठिकाणी बघा पूर्ण माहिती दिलेली आहे, ती माहिती तुम्ही वाचू शकता आणि वाचून या ठिकाणी बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वात स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा केले. बघा, हे पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर लाडक्या बहिणीने जाऊन ही माहिती पूर्ण बघणे आवश्यक आहे. आणि हे फॉर्म आता ऑनलाईन बंद झालेला आहे, तर ऑफलाईन तुम्हाला अंगणवाडी सेविकेमध्ये जाऊन तिथे तो भरायचा आहे तुम्हाला. आणि त्या न भरल्यानंतर आणि तुमची डी बी टी लिंक आहे का नाही हे तुम्हाला चेक करण्यासाठी तर आधार कार्ड आधार लॉग इन या ठिकाणी जाऊन तुम्ही या ठिकाणी सर्च करून, तर मित्रांनो तुमच्या पुढे आधार लॉग इन असं सर्च केल्यानंतर असा इंटरफेस येईल. असा इंटरफेस आल्याच्यानंतर तुम्हाला बघा इथं लॉग इनचं एक ऑप्शन वर दाखवतंय. या लॉग इनला जाऊन तुम्ही क्लिक करा. लॉग इनला क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या पुढं असा इंटरफेस येईल. बघा, पूर्ण लाडक्या बहिणींना सांगण्यात येते की स सर्वांनी असं बघा. आणि या ठिकाणी एंटर आधार नंबर टाका आणि खाली एंटर कॅप्चा टाका. जसा तसा जे छोट्या स्मॉलमध्ये आहे तर जसा तसा तुम्ही कॅप्चा टाका आणि कॅप्चा टाकून सन्या आणि या ठिकाणी तुम्हाला खाली लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला एक या ठिकाणी ओ टी पी येईल आणि ते ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. या ठिकाणी बघा, तर या ठिकाणी लॉग इन केल्याच्यानंतर या ठिकाणी एक ओ टी पी येईल. ओ टी पीच्या आल्याच्यानंतर तुम्हाला तुमचे पैसे म्हणजे कोण्या बँकेच्या अकाउंटवर आले काय नाही हे पूर्ण तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर थोडा वेळ लागतो तर ओ टी पी यायला. तर कारण की काही सेकंदापूर् पूर्वीच तो आऊट झालेला आहे, म्हणजे तो ओ टी पी रिसेंड झाला आला आहे. या ठिकाणी हे ओ टी पी आपण या ठिकाणी टा टाकून घेऊया कॉपी करून. कॉपी करून लॉग इन केल्याच्यानंतर असा तुमच्या पुढे इंटरफेस येईल. तर बघा, थोडा वेळ लागतो. हां, तर असा इंटरफेस येतो बघा. बँक सेंडिंग स्टेटस याला जाऊन तुम्ही नंतर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या पुढे थोड्या वेळाने असा इंटरफेस येतो बघा. आणि तुमची बँक कुठे कोणत्या अकाउंटला लिंक आहे, आधारशी लिंक आहे ते या ठिकाणी लगेच दाखवणार. बघा, या ठिकाणी दाखवले आहे Airtel payments bank L T D. तर या ठिकाणी अशी तुमची जे एस बी आयची असेल तर एस बी आयची बँक ॲक्टिव्ह अशी दाखवेल आणि ज्यांची महाराष्ट्र बँक असेल तर महाराष्ट्र बँक दाखवेल. तर जे कोणती बँक असेल त्या बँकेमध्ये इथं ॲक्टिवेट आहे त्या बँकेत तुमचे पैसे सरळ येणार. तर अशा सर्व लाडक्या बहिणींना काही घाबरण्याचं कारण नाही. तर तुमचे पैसे जर अप्रूव्ह झाला असेल, तुम्ही फॉर्म भरलेला आणि असा ॲक्टिवेट पण असेल तर तुम्हाला पैसे मिळून जातील. काही घाबरण्याचं कारण नाही आहे. आणि सर्व महिलांनी हे पूर्ण जे माहिती दिलेली आहे हे माहिती वाचणे आणि या ठिकाणी जाऊन तुम्ही बघा जे हेल्पलाईन नंबर आहे या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉल पण करू शकता आणि तेथील जे कस्टमर असतील ते तुम्हाला उत्तर देतील आणि जे काही तुमची समस्या आहेत ते समस्या त्यांना सांगा. आणि जर काही तुमची आधारशी लिंक नसेल, काही अडचण असेल तर तुम्ही बँक खात्यामध्ये जाऊन तुम्ही तुम्ही तुमचे ते जे आहे बँक खाते ते चेक करू शकता. आणि सर्व लाडक्या बहिणींना आजची माहिती समजली असेल तर जी माहिती होती ते नवीन अपडेट आलेली तुम्हाला मी सांगितली. व्हिडिओ आला असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.